तर आपल्याला डोसा करून घ्यायचा आहे आणि डोशासाठी आपण डाळ तांदूळ टाकलेले नाही, पण आपल्याला डोसा खायचा आहे. तर बघा, त्यासाठी मी अर्धी वाटी डाळ घेतलेली आहे आणि आपण 2 वाटी तांदूळ घेणार आहेत. हे घेतले 2 वाटी तांदूळ. आपण पहिले आता डाळ दळून घेणार आहेत गिरणीवर.
तर बघा, मस्त बारीक चटक असं दळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे 2 चमचा गव्हाचं पीठ, आपलं कणिक. तर गव्हाची कणिक का टाकायचं, त्याला थोडं चिकटपणा येण्यासाठी गव्हाची कणिक टाकायची. नंतर टाकायचं 1 चमचा डाळीचं पीठ, हरभरा डाळीचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे टाकायचं नमक, नुसार टाका. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहेत पाणी. पाणी टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर याला बघा असं मस्त भिजून घ्यायचं. आपण जसं ढिंढ्यांचं भिजतो ना तसंच भिजायचं आहे. आणि याला आता आपण अर्धा तास झाकून ठेवणार आहे. मस्त फुलणार आहे मग ते पीठ. नाही तर मग 10 मिनटं बी चालू चालू बी केले तर चालता, पण झाकलं तर टाईम राहिला तर झाकून ठेवा, नसला टाईम तर करून घ्या. तर हे बघा असं पातळ भिजून घ्यायचं आहे, पातळ भिजून घ्यायचं आहे, मस्त झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत आपली चटणीची तयारी होती ना, तोपर्यंत याला झाकून ठेवायचं आहे.
तर चला आता आपण आहे ना तवा ठेवून घेणार आहे. आता तवा गरम होत आहे तोपर्यंत आपण पीठ बघूया. तर बघा आपलं पीठ मस्त झाकून ठेवलेलं होतं. हे बघा थोडं घट्ट वाटतंय ना. तर बघा थोडं पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं.
बघा मस्त तवा तपलेला आहे. आता आपण टाकून घेणार आहे पीठ. आणि आकारावरती नाही जायचं, आकार कसा बी आला तर त्याचं काही नाही, पण मस्त खायला आहे ना खूप छान लागतात ते, नरम लुसलुसीत अशा पद्धतीने करून घ्यायचं. आणि जे आपण डोसे तांदूळ डाळ भिजून करतो ना ते पातळ पण करता येतात. हे ना थोडं जास्त पातळ केलं तर मग ते थोडं तुटायची शक्यता असते, त्यामुळे थोडं जाड म्हणजे घट्टच पीठ ठेवावं लागतं. तर बघा असं थोडे वाकडे वाटतंय ना तुम्हाला, तर काही नाही, आकारावर काही जाऊ नका. मस्त तेल टाकून घ्यायचं वरून. तर चला आता आपण उलटं करून घेऊ. तर बघा मस्त असं जाड ठेवलं ना तर आरामाने. तर उचलायला गेली ना मी तर तुटलं ते थोडं, तर ते ना थोडं त्याला लया कमी असतं, म्हणजे ते चिकटपणा असतो ना तो कमी असतो, त्याच्यामुळे असं होतं. ते खूप मऊ असतं ते खायला तर एवढं भारी लागतं ना, तुम्ही करून बघा, खूप मऊ मऊ लागतं. तर चला आता आपण काढून घेऊ. परत दुसरं करून दाखवते. तर तेल टाकून घेऊ आपण वरून. झटकीपट 10 मिनिटात होणार आहेत आपले हे डोसे. तर बघा हे मस्त छोटासा आणि पतला करून घेतला तर खूप छान झाला.